नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी आलो आहे मासे पकडायला. मित्रांनो, पाऊस पडला नाही तरी देखील मासे पकडायला आलो आहे, कारण की आत्या बोलली की आपण जाऊया मासे पकडायला. म्हणजे जर कुठे अडकून राहिले असतील चढणीचे मासे तर भेटतील, त्यामुळे आलो आहे. आत्या आहे मागे तिकडे, तिला पण खूप आवड आहे मासे कुर्ल्या पकडायची, त्यामुळे आलो आहे तिच्यासोबत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. चाललो आहे आता मासे पकडायला. इथे मित्रांनो वरती मळये मासे येतात पहिल्या पावसाला. आणखीन देखील दुसऱ्या प्रकारचे मासे आहेत, पण ते आम्हाला खाली व्हाळात जाऊन पकडावे लागतात. ते इकडे वरती छोट्या पाण्यात येत नाहीत, मोठ्या पाण्यात असतात. इथे मित्रांनो हे गवत विस्कटलेलं दिसतंय. इथे मित्रांनो दोन दिवसापूर्वी चढणीचे मासे पकडले आम्ही, मळये मासे. अक्षरशः गुडघे टेकून मासे पकडत होतो. खूप सारे होते या गवतामध्ये, अडकून होते, त्यामुळे आम्हाला सहजासहजी भेटले. आता दोन दिवस पाऊस पडला नसल्यामुळे पाणी कमी झालं आहे, त्यामुळेच आत्ते बोलली की जर मासे हे कमी पाण्यात असले तर सहजासहजी भेटतील, त्यामुळे आलो आहे. आणि आत्तेला मळये मासे खूप आवडतात, त्यामुळे पकडायला आलो आहे. बघूया आता किती भेटत आहेत. इथे आहेत वाटतं, इथे आहेत या दगडाखाली. तुम्हाला दिसतायत की नाही माहीत नाही, पण मला दिसतायत. या दगडाखाली आहेत दोन तीन मासे, दाखवतो तुम्हाला. हे बघ याच्यात पाऊस कमी झाला की दरवर्षी असे अडकून राहिलेले मासे भेटतात. दाखवतो तुम्हाला आता. इथे आहेत मासे. हे पाहता इथे, हे बघा, छोटे आहेत, दोन तीन आहेत. बघू आता किती भेटतायत ते. लागलो तरी. हे ते बघ, हे बघ, हे बघ, या दगडाखाली. हा दोन्ही इकडे इकडे पुढच्या पुढच्या. हा इथे रे पुढं, तो बघ गेलो, इकडे गेलो पुढे.
या ठिकाणी पाच मासे भेटलेत. आता पुढे जातोय, बघू आता किती मासे भेटतायत. एका जागेवरून आता दुसऱ्या जागेवर चाललोय. तिथे नऊ मासे भेटले. आता इकडे आलोय, बघू आता तिथे किती मासे भेटतात. आत्या पकडत होती पण तिला भेटलेच नाही, मीच सर्व पकडले. पोचलोय आता दुसऱ्या ठिकाणी. इकडे सर्व सुकत दिसतंय. खालच्या साईडने वरच्या साईडला जातोय. वरती बहुतेक असेल पाणी. तिकडे वरती छोटी छोटी तळी आहेत, त्याच्यातून पाणी असेल आणि मासे देखील असतील.
हे पण का नाही.
इकडे तर सर्व सुकत दिसतंय. जसं जसा वरती येतोय तसं तसं थोडं थोडं पाणी दिसतंय. इथे एका दगडाखाली आहेत मासे, त्यामुळे पाणी उपसतोय. बघू आता किती भेटतायत ते. चार मासे भेटले इकडे पाणी उपसून. आता अजून वरती जातोय, किती भेटतायत ते बघू वरती. इकडे आता दोन मासे भेटलेत वरती. अजून आत्या शोधते आहेत का बघते.
हं.
चाललोय आता घरी. जवळपास पंधरा की सोळा मासे भेटले, बस झाले तेवढे, आल्यासारखे भेटले पाऊस नसताना देखील. आत्ते पुढे गेले. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील जरूर दाबा, कारण की माझे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग मित्रांनो, बाय बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.